हाय मित्रांनो, कशा आहात तुम्ही? तर आताच मी शाळेतून आलेले आहे आणि मी पण चांगली आहे आहे. तर आता आपण जाऊया माझ्या आजीकडं. आजीला थोडं डोकं लावलं, मजा येते थोडीशी. तर मी आले आहे आजीपाशी.
हं?
काय करते तू आई आजी?
केस काढी तू.
रगीला केस लागले का तुझ्या?
हं.
तुझं नाव काय सांग मित्रांना, मी तुझा व्हिडिओ काढते.
वाघाचे.
वाघ आजी.
हं.
हा का? हाय बोल हाय.
हाय बोल हाय.
<laughs>
अजून
आपले मित्र आहे.
आपले मित्र आहे.
हा.
अजून काय म्हणायचं?
काय करते तू?
मी बसले.
चहा पाणी झाला का?
झालं.
हा का? अजून काय झालंय मग?
काय नाही चा हा बरी.
बरी ना? हा का? तर या आजी आपल्या आहे, ह्या वाघ आजी आहे.
हं. ती मध्येच येते गं पट्टी तोंडापुढं. ही पट्टी ती तोंडावर. हं. आता नाही येत, आता नाही येत पट्टी.
हा.
द हं.
आजीला नटाफटा करावा लागल.
हा.
<laughs>
काय नाही, पदर घेतला.
हा. आ इथं हे ब्लाऊज आणि ते शिवित राहते.
हं.
जम इथं मशीन आहे आईचं.
हं. मशीन आहे.
बसल्या बसल्या तरी काय करीन ती, बसते शिवीतच आई.
मशीन. हं. हं.
दिवसभर एकटीच बसत राहते, कोणीच नसतं बोलायला,
मग कोण कोणी बोलायला?
मग झोपून घेत राहते.
टी व्ही पाहते बस. आज तर बाई लाईट गेली मालिकाने एक आठ दिवस पाहिली ती मालिकानं. जे गेली लाईट तीन वाजता आली.
बापरे,
लाईटच नव्हती. घेतलं झोपून, मग काय कर.
झोपा येत नाही,
नाही झोप कायच येते.
दुपारची झोपच येत नाही.
पडून राहा मग, कुठं जाते, थंडी वाजती.
हा, थंडी लय.
हम्म. का नाही मी एखादा केस लटकेले तो काढून राहिले
हा का? हो.
शादेला. केस गळात्या ना ग.
हा हा. काय चालू आहे मग अजून?
हं. हं.
काय चालू आहे मग?
अजून काय नाही मग आता शिवण आ, शिवण नाही काय नाही.
हा का?
धंदा होत नाही शिलाईचा.
आता इथं एवढा ये, इथं तरी कोणी नाही.
तिकडं खाट होता माझा धंदा तसा.
हा का?
आठवड्याला दोन तीनशे रुपये.
तिकडं वाघ वस्तीवर का?
हा, दोन तीनशे रुपये धंदा व्हायचा.
हा का?
झालं नाही कधी.
नाही ना.
किती किती?
अगं, आपल्याला मित्राला पाठवायचा व्हिडिओ.
हं.
म्हणजे युट्यूबला सोडायचा आहे.
हं. त्याच्यात माझं येईन मग हे.
हा.
हं?
हा, मग तू व्हायरल होशील ना.
हं.
<laughs> माझ्या बरोबर तू व्हायरल होत जाशील.
आवय, असं आहे का काही?
हा.
बरं, टी व्हीवर येतं का?
टी व्हीवर नाही, मोबाईलवर.
मोबाईलवर.
हम्म. तर मित्रांनो, आपण या आजीला मारल्या गप्पा टप्पा. आता आपण जाऊया माझ्या घरी. तर बाय. आई, बाय बोल एकदा.
Bye bye bye. <laughs>